अशी इतकी वेळ लागली आमच्या आणि कोण म्हणजे मर्यादित आहे काय बोलायचं खरं सांगायचं जबाबदार लोकांसाठी वक्तव्य आहे जबाबदार वक्त लोक इतकं बोलतात हे मी महाराष्ट्रात कधी पाहिले नाही मी महाराष्ट्रामध्ये यशवंतराव चव्हाणांच्या आजच्या उत्तमांच्या फेल अनेक लोकांचं वर्तन झाले धरण्याच्या संबंधीचा माझा संबंध हा जर विचारात घेतला तर त्यांचं उपोषण सुरू झाल्याच्या नंतर त्यांना भेटायला परिणाम केली होती आणि त्यांना भेटून एवढं सांगितलं की तुमच्या मागण्याच्या संबंधीचा अर्ज मी समजू शकतो पण दोन समाजामध्ये अंतर वाढेल असं काही करू नका महाराष्ट्राचं सामाजिक ऐक्य हे तिथे अशी करा तुमच्या वर्चासाठी आग्रह समजू शकतो पण इतर समाजाच्या संबंधी ही योग्य दिसणार नाही एवढं फक्त वादन त्यांचा संवाद त्यानंतर हा देखील एका शब्दाने अजून त्यांचं बोलणं नाही ना भेट नाही आणि असं असताना या दोघांनी त्याच्यात खरं मुख्य वृक्षांती नाहीत उपवृक्षांतांचे हेच त्याचे आशा प्रायेश त्यांच्यावर सुद्धा शंभर टक्के चुकीचं मला माहिती आहे राजेश टोपेंची मदत राज्य सरकार घेत होतं हा प्रश्न स्वर्ग आहे पण त्यांचे शेजारी येते आणि त्यांनी निगोशियट करावे आणि कुठेतरी मिटिंग फॉल आणायला प्रयत्न करावे असं काही जबाबदार लोकांनी तो सुचवलं होतं याची माहिती मला आहे आणि त्यामुळे त्यांचा आरोप करणं एका बाजूने त्यांची मदत घेणं दुसऱ्या बाजूने त्यांचा प्रहार करणं ही जर भूमिका असेल तर उद्या काही प्रश्न निर्माण झाले तर राज्य सरकारची सुसोबत कोण ठेवेल कोण त्यांच्या विश्वास आवश्यक आहे एस आय टी नेवा सुप्रीम कोर्ट जज नेवा आणि काय असेल ती चौकशी करा आमची काही असं कळत नाही त्याला दर कसा संबंधच नाही मैत्री फोन आले फोन चौकात फोन आमची तपास झाली त्यांचा फोन तफासा एक फोन तुम्ही केला माझ्या फोनवर नाही एक फोन जर केला हे जर सिद्ध झालं मी वाटतं ते मान्य केलं मी कसं <laughs> दे? <laughs> आहे फोन करला इतकी वेळ लागली आमच्या कोण म्हणजे त्यांना मर्यादित आहे नेंदू त्यांच्याकडे काय बोलायचं महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका